या मित्रांनो मंडळी नो राम राम तर आपल्याला लाईव्ह स्वागत आहे झाडू घेऊन या आमचे मॅडम लावले कामाला आपल्याला आणि मी लावतो या तुम्हाला इकडे आमच्या कामाला मदतीला या जरा ते कपाटात ठेवतो घर बघा तुमचं लगीन झालं नाही म्हणून बायकोला मदत करायचं राहिलं असं समजू नका आईला मदत करा काय आईची सेवा हीच ईश्वर सेवा बोल ग आता बोल नको घे मला एकदा दिल्यास उभा झाले आत्ता काय करू जीव नको नकोसा झालाय मला मी कठी होऊ जेव्हा खेळ नेव्हा बाडाइत இல்ல

ना, दाड़ दाड़। दाड़ <laughs> दागरा दागरा <laughs> तो रिंग वाजला का बोल? आता दोन इटे झाडू काय तुम्हाला पण? झाडू घेऊन हे इदा लोकांलेदा. स्टील आहे ते स्टील. बांगरं 100 ग्रॅम पेकमबर. 50 रुपये मुंगुर पापा.

अभी वहीं तो पर कर रहा है इस बार यार खोली जालोगे मतलब काम संपलेगा ही कलर कलर बे ना के। कलर बेहद है केकर लेट पे को रक्किल कलर तो रक्किल नगरी लेट पे खेल गाड़ी तो पहले एंट्रोटा ये दे बात किया तो होगा तो रहा ना कली नंबर प्लेट कौनस कौनस का अत्या रहेगी अत गाडी रिपेअर नंबर कोट तीस बहात का कोटा मित्रांनो दसऱ्याचं झाडायचं चा काम चालू सगळं धुळा विळा पडली डोक्यात लवाट चाव लागले बघा कसं आहे आपलं स्लॅबचं घर वरती कसं आहे बघा मस्त आहे का नाही जबरदस्त एसी एसी बक्षीला तिकडे एसी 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 आमच्या घरात उन्हाळ्यात ऊन एसी सॉरी उन्हाळ्यात पण गार पावसाळ्यात पण गार आणि हिवाळ्यात पण गार गरम तर काय नाही संबंध नाहीत आपल्यात ನೂಸಕಿಪ್ನೋ ಮೀ ವರ್ತಮಂದ ಕಿತಿವ ಕಾಲ ಇಂದ ಯಾಕೆ ಹೀಗೆ ಕತ್ತು ಮನೆ ಜಾಸ್ತಿ ಇರಲ್ಲ ಹಾಟ್ಲ ನಾನು ಜಾಡ್ಸಿ ಇನ್ನೆನ ಗಟಗೆ ಜಾಸ್ತಿ ನಾನು ಮಗಿಂದ ಬಿಟ್ಟು ಬಿಡತನು ಆ ಬತ್ತಿಂಚಿಲ ಅದಲ್ಲ ನಾನು ಗಟಗೈಂದ ಇನ್ನೆನ ಇದನೆಲ್ಲ ತಗದು ಇಲ್ಲಿ ತಗದು ಹೀಗೇ ಬಾ ಅದು ನಾನು ನಾನು ಹೀಗೆ ಎಲ್ಲಾ ಕಡೆ ನಾಯನ ಕೊಲ್ಲಾಪುರ ಕಾವ್ ನೋಡು ಸಮೇರಿ ಇಡ್ಕೊಂಡು ಜಾಡ್ಸ್ತಿ ಅದಕ್ಕೆ ಚಾಸ್ ಮಾಡಬೇಕು ಬೆಳಗೆ ಜಾಡ್ಸ್ಕೊಂಡು ಹೋಗಿಬಿಡುತ್ತೆ ನಗುತ್ತೆ ಎದ್ದು ಮಾಡಬೇಕು ನಂತರ ಎದ್ದು ಎದ್ದು ಬಿಡಿ ಅದನ್ನ ಮಾಡಬೇಕು ನಾನು ಊಟ ಮಾಡ್ಲಿ ಸರಿ ಬಾ ನಾನು ನಿಂತಾ ಇದೇನು ਕਲਾਪੁਰ ਖਾਨ ਨਾਮ ਮੱਕਾ ਨੂੰ ਨੰਬਰ ਪਲੇਟ ਆ ਕੋ ਬੇਕ ਰਿਪੇਅਰ ਮਾਰਕੋ ਬੇਕ ਸੁਣਿ ਮਾਦਾ ਇੱਕ ਵਰੀ ਹੁਲ ਤੰਦੀ ਰ 5:00 ਯਾਰ ਕ ਹ ਬੇਲੇਗੇ ਦਾ ਚਾਜ ਕੋਣ ਸਮਾਗਾ ਤਲੋ ਗੋ ਹ ਹੋਰੀ ਨੰਨਾ ਮਾਰਕੋ ਤੈਨਾਂ ਤੋ ਓਕੇ ਇਦਕ ਇਹਨੇ ਇੰਦਰ ਹਿਲ ਬੇਕ ਨਾ ਇਨ ਕੋਈ ਬਸ ਹੈਗਾ ਹੈ ਮਿੱਤਰਾਂ ਨੂੰ ਕਸਾ ਹੈ ਆਰਡਰ ਹੋਮ ਮਿਨਿਸਟਰ ਹੋਮ ਮਿਨਿਸਟਰ ਚ ਅੱਜ्ञਾ ਪੜਾ ਲੱਗਤੇ ਇੰਦਰ ਕੇਂਦਰ ਮਾਤਾ

खरं ना खरच आहे ग पोटात लोखंड गेलं तर चालतंय लोह लागते शरीराला आपल्या काच आणि प्लास्टिक जाऊ नये पोटात त्यात काय बघ

ಮನಿ ಎಷ್ಟು ಇಂಪಾರ್ಟೆಂಟ್ ಅದಾವ ಮಾಡೋದೈತ ವ್ಯಾಯಾಮ ಏನು ಯಾರು ಮಾಡ್ತೀರ ವ್ಯಾಯಾಮ ಏನಿದೆ ಇದು ಖರೀದ ಭಾವರ್ಸಿತ್ರೆ ಐತೆ ಅದೇ ನಮ್ಮ ಅಜ್ಜನ ಲೈಕ್ ಬಂದ ನಮ್ಮ ಅಜ್ಜ ನಮ್ಮ ಅಜ್ಜಾಗೇನ ಬೇಡ ते टाक स्क्रबला टाकते ते पण चुलीत घाल टाकते खाली ते चुलीत घालूया टाक खाली दे मग कोणाला तर देऊन टाक खरंच ते उगाच घरात काय घाण ठेवून घेऊ नको सगळं टाकायचं सगळं दरवर्षी काढा ठेवा काढा ठेवा किती बेकारवाई करणार ലേക്കര വോണി വണ്ടി പലേകോ പലേ കോരമാ ഇല്ലല കനൈ ഇല്ലല കാണായിดิ എ നമ്മളെ പറയേתיവ നിങ്ങള് കൊണ്ടാമനേ കണ്ടിマラ കണ്ടിത് ഇടേയാവല ഹും അതപ്പോ യാ കണ്ട നമ്മഞാ ഇങ്ങനൊമ്മ ആടടോ അല്ല മണ്ണുബീ ടമ്പടടേ हे सगळं लग्नातलं भांडे आहेत भावाच्या लग्नातलं आहेत सगळ्यात काढलंच नाही आम्ही ते आणि आमच्या लग्नातलं पण थोडस आहेत शिल्लक बाकी सगळं काढले आम्ही जर्मनी येतील अजून हाय की पड स्क्रॅप की पड अजून यूज स्क्रॅप हाक मन बी गर्मनिदिव ति बन अनुल मार मातीच घरोघरी मातीचा चुली मंडळी <स्तित> आपलं घर असं आहे मस्त पदशीर वरचा माळा आहे माळावर ठेवलेलं आहे सगळं रचून आता प्रत्येक देवाला खाडायचं लोटायचं लय त्रास करावं लागले म्हणून जे नको झालंय ते सगळं आज दहा वीस रुपये किलो घालून टाकणार बघा एवढं दसऱ्याचं तेल पाणी काय तर होईल एवढ्या तुला तुल नाही ना होणार का दोन तीन पाच हजार रुपये होणार आहे स्क्रॅप बरं बरं घे तेवढं दोन तीन हजार एक तेल डबा घेऊन येऊया तेल डबा येते कि ते आता <laughs> तेल डबा येण किती नोडत पॉवर बस ऐन अन इलेक्तीनोड गोड हेव हे, हे खालच्या दुकानाच ड्रावर यो कपाट गल्ला गल्ला गल्ला, गल्ला यो आपला गल्ला जुना गल्ला दुकानाचा कसय गल्ला झाडून घे स्वच्छते ते इकडे खेळायचं वरती आहे बघ हे झाडू घ्या काढ चला म्हणजे हे लाईव तुम्हाला दिसायल नंतर थोड्या वेळानंतर पण अजून कोण कोण बघायला नाही बघून घ्या आता मी कामाचं बघतो टाटा बाय बाय